अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या माझ्या हृदयस्थ गुरूंना प्रथम वंदन. त्याचप्रमाणे भारतीय संस्कृतीने सांगितले आहे की श्रूयताम देवदेवेश नारायण जगतपते. जे समोर उपस्थित श्रोते असतात ते भगवंताचा अंश असतात. आणि अशा तुम्हा सर्वांना मनापासून नमस्कार. मी माझं भाग्य समजतो की मला तुम्हा सर्वांची सेवा करण्याची संधी मिळाली. आपण सगळे लांब लांबून आलात आणि जे काही आला आहात मनोरंजनासाठी, तर मी सांगतो की मुळीच नसाल आलात. प्रत्येक जणाला माहीत आहे की काही ना काही शारीरिक व्याधी, काही ना काही मानसिक व्याधी या प्रत्येकाला आहेत आणि आता आपल्याला एक रस्ता हवा आहे. तो पण प्रभू रामचंद्राने जगून दाखवलेला आहे, गीता उपनिषदांमध्ये आहे. तो रस्ता आपल्याला समजून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला निवांत वेळ द्यायचा आहे. किमान एक ते दीड तास आपल्याला शांतपणे ऐकायचं आहे. कारण जे काही मी समजवणार आहे ते कुठल्या शैक्षणिक अभ्यासक्रमामध्ये नाही आहे. हे आपल्या ऋषींचा रस्ता आहे, हा संतांनी समजवलेला आहे, हा जगून दाखवलेला आहे त्यांनी. म्हणून आपल्याला शांतपणे ऐकायचं आहे. कारण मी नेहमी सांगतो का आपल्या कुठल्याही आजारामध्ये आपल्याला पार्टनर नाही आहे. एकदा का I C यूमध्ये ॲडमिट झालो तर त्यावेळेस फक्त देवच आठवतो. त्यावेळेस आपलं पद, प्रतिष्ठा, पैसा, ज्ञान आणि अहंकार काही कामाला येत नाही. त्यावेळेस फक्त रडणं असतं आणि भोगणं असतं, याच्यापेक्षा वेगळं काहीच नसतं. आपण आयुष्यभर धावतोय, कुठं थांबायला तयार नाही. आणि मग तो निसर्ग, तो देव बरोबर थांबवतो. कोरोनामध्ये सगळ्यांनी अनुभव घेतला. गरिबापासून श्रीमंत, डॉक्टरपासून साधू सैतान, भारतापासून अमेरिका, संपूर्ण मानवसृष्टी थांबवली, डिस्टर्ब झाली, पण एकही पशु डिस्टर्ब नाही झाला. कधीतरी विचार करा, पंचतत्वांनी आपण पण बनलोय आणि पशु पण बनलाय, पण पशु का नाही डिस्टर्ब झाला? याच गोष्टी आपल्याला समजून घेण्यासाठी निवांत वेळ द्यायचा आहे. बस आज आपण स्वतःला वेळ देतोय, एवढाच विचार करा. आज आपल्याला स्वतःला वेळ द्यायचा आहे. दोन लाकूड तोडे होते, त्यांनी ठरवलं का आपल्या दोघांमध्ये पैंज लावू कोण जास्त लाकडं तोडतं आज दिवसभरामध्ये. त्यामुळे त्यांनी काय केलं, सुरुवात केली. एक होता, त्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कंटिन्यू लाकडं तोडायला सुरुवात केली, तो थांबला नाही. दुसरा जो होता तो मध्ये मध्ये तास दोन तासामध्ये पंधरा मिनिटं थांबायचा.
असं दिवसभर तो दोन तीन तासात पंधरा मिनिट थांबत होता. मग ज्यावेळेस संध्याकाळ झाली त्यावेळेस दोघांची लाकडं चेक केली तर कोणाची लाकडं जास्त भरली असेल, तर जो पंधरा मिनिटमध्ये थांबत होता त्याची, त्यांनी जास्त लाकडं तोडली. तुम्ही म्हणाल कसं काय, तर त्या पंधरा मिनिटामध्ये तो त्या कुऱ्हाडीला त्याच्या धार लावत होता. ही धार लावायला आज कोणाला वेळ नाहीये. ह्यासाठी आपल्याला किमान तीन महिने, चार महिने, सहा महिन्यातनं एकदा धार लावा, थांबा कुठंतरी. शेवटी प्रकृती इंडिकेशन देते वारंवार, भांडं भरलंय, खाली करायला कोणाला वेळ नाही. तीन चार महिन्यातनं एकदा थांबू नाही शकत आपण. बिन ब्रेकच्या गाड्या झाल्या आपल्या. बिन ब्रेकच्या गाडीवरती घरातली कुठली तरी व्यक्ती बसेल का? अशी गाडी धोकादायकच आहे, ती कुठंतरी ऍक्सिडेंटच करणार आहे. सेम आपल्या जीवनात होऊ राहिले. आयुष्यभर फक्त पळतोय, धावतोय आणि पंच्याहत्तर टक्के पैसे डॉक्टरला खर्च करतोय. माझं म्हणणं आहे का त्यांना खर्च करा, पण तुम्हाला काही रिझल्ट तर मिळू द्या, तर खर्च करण्यामध्ये अर्थ आहे. बिन ब्रेकच्या गाड्या प्रत्येक घरात बघा, गाडी मर्सिडीज आहे पण टायर पंक्चर अशी अवस्था आहे. सगळं आहे आमच्याकडे, पैसा भरपूर आहे, मेडिक्लेम चांगला आहे, डॉक्टर कमी नाही आहे, सल्ले देणारे गल्लोगल्ली आहे, यूट्यूबवरती तर फेसबुकवरती तर अक्षरशः पीक आलेलं आहे, सगळं काही आहे, तरी सुद्धा स्वास्थ्य किती जणांकडे? विचार करा, एवढं सगळं असताना सुद्धा स्वास्थ्य किती जणांना मिळतंय? आज परिस्थिती काय आहे भारतामध्ये? जर विचार केला तर डायबिटीजचे पेशंट बारा लोकांमागे एक पेशंट आहे. भारताला डायबिटीसमध्ये जगामध्ये दुसरा क्रमांक आहे. बघा कुठे आहे आपण. कॅन्सरचं प्रमाण भारतामध्ये नऊ लोकांमागे एक आहे आणि त्यात महाराष्ट्र जो आहे तो दुसऱ्या क्रमांकावर आहे. सगळ्यात जास्त वाईट परिस्थिती सांगतो तुम्हाला, डिप्रेशन, अनिद्रा याच्यामध्ये भारत जगामध्ये पहिल्या नंबरला आहे. अहो, ज्या भारतामध्ये दहा दहा अवतार झाले माणसाला उत्साह वाढवण्यासाठी, त्याच्यातल्या जीवनातला निरुत्साह काढण्यासाठी, त्याला तेजस्वी जीवन कसं जगावं हे समजवण्यासाठी, ज्या भूमीमध्ये राम नाचले, कृष्ण नाचले, त्या भूमीमधला माणूस डिप्रेशनची शिकार आहे आणि जगामध्ये भारत पहिल्या नंबरला आहे. करा विचार कुठं चाललोय आपण. जिथं सातशे श्लोक असणारी दिव्य भगवद्गीता ज्या देशामध्ये दिली भगवंताने, त्या गीतेला फक्त नमस्कारच करण्यापुरती राहिलेली. एक एक श्लोक माणसाला तेजस्वी बनवतो, मानसिक सगळे डिप्रेशनचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. सगळं असताना सुद्धा आज भारत पहिल्या क्रमांकावर डिप्रेशनमध्ये. हार्ट अटॅकचं प्रमाण भारतामध्ये फिफ्टी पर्सेंट आहे, पन्नास टक्के का हार्ट अटॅक संबंधित असणारे प्रॉब्लेम. कुठं चाललोय आपण? तरी कोणी थांबायला तयार नाही, कोणी विचार करायला तयार नाही.
हार्टचे ऑपरेशन करणारे डॉक्टर चाळीस बेचाळीसाव्या वर्षी स्वतः हार्ट अटॅकने जाऊ राहिलेले, ही परिस्थिती आपण पाहतोय. जिम ट्रेनर दुसऱ्यांना योगा जिम वगैरे शिकवणारे, रील पाहिले आपण, व्हिडिओ पाहिले आपण, जिम करताना अटॅक येऊन गेले, तीस वर्षाचा जिम ट्रेनर. अशी कितीतरी उदाहरणं आपण पाहतोय. चालता बोलता माणूस जाऊ राहिलेला आहे. काय कारण असेल? कधीतरी विचार केला? वेळ नाही. कारण प्रत्येकाला पैशाची घमंड, ज्ञानाचा अहंकार आणि एक विपरीत ज्ञान, मला काही होणार नाही, माझ्याकडे पैसा भरपूर आहे, डॉक्टर चांगले ओळखीचे. अरे बाबा, तुझ्या डॉक्टरांची बात करतोय, ते डॉक्टर स्वतः गोळ्या खातात आहे. जर गोळ्या औषधांनी माणूस बरा झाला असता तर पहिले डॉक्टर स्वस्थ असते. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही बघा, डॉक्टर तुम्हाला काही ना काही गोळ्या घेताना दिसतील. माझ्याकडे एम डी डॉक्टर अपॉइंटमेंट घेऊन येतात. मग गोळ्या औषधांनी जर माणूस बरा झाला असता तर पहिले डॉक्टर स्वस्थ असते. जर ज्ञानाने प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असता, आज तुम्ही फक्त एखाद्याला विचारा मला सर्दी झाली तर दहा जण दहा सल्ले देतील, तू काय घे, अमुक घे, तमुक घे, त्याच्या मागं काही शास्त्र नाही, एवढे सल्ले देणारे. साधू संत महात्मे यांना आपण म्हणू परलोकातलं ज्ञान आहे, परंतु आज बिसलरी शिवाय पाणी पित नाही येते. त्यांच्या दर्शनाला लाखो लोक गर्दी करतात, कारण आमच्या जीवनामधले त्रिविध ताप निघून जावे, महाराजांची नजर तुमच्यावर पडावी याच्यासाठी लाखो लोक गर्दी करतात. आणि तेच महाराज अशा आजाराने ग्रस्त होतात का शेवटी भगवंताला सगळे फॉलोअर्स प्रार्थना करतात, आमच्या महाराजांना बरं कर. मग ज्ञानाने फायदे झाले असते तर साधू संत महाराज पहिले बरे झाले असते. आज ते सुद्धा काही ना काही आजाराने ग्रस्त आहे. माझ्याकडे भारतामधले कितीतरी साधू संत महंतांचे नंबर्स आहे जे आपलं डाएट आता फॉलो करतात. पैशाने स्वास्थ्य मिळालं असतं तर पहिले मायकल जॅक्सन स्वस्त असतात. आज एकही पैशावाला आजारी नसतात. मायकल जॅक्सन पैशाची घमेंड होती, दीडशे वर्ष जगणार होता, त्याचं म्हणणं होतं मी दीडशे वर्ष जगल. एकावन्नाव्या वर्षी अशी मौत गेला, महिनाभर एकाही डॉक्टरला कळलं नाही याला नेमकं झालं काय. बारा जिम ट्रेनर राहायचे रोज जोडीला जिम शिकवायला, दहा एम डी डॉक्टर बरोबर राहायचे, लॅबोरेटरीमधून चेक केल्याशिवाय जेवण करीत नव्हता, ऑक्सिजनच्या बेडवर झोपायचा. पंचवीस माणसं अशी उभी ठेवली होती की बॉडीचा एखादा डॅमेज झाला तर याचा काढून लावेल, हा सगळा खर्च तो करायचा. एवढा पाण्यासारखा पैसा खर्च करणारा मायकल जॅक्सन अशा आजाराने गेला, कोणालाच कळलं नाही नेमकं झालं काय. निसर्ग आपल्या चार पावलं नाही चारशे पावलं पुढे. म्हणून मी सांगितलं निसर्गापुढं आपलं काही चालत नाही, पैशाची काय बात, तो पैसा तिथंच बँकेत पडून राहतो, कामाला येत नाही. कारण देवाने स्वास्थ्याची गाडी फुकट दिली, आपण उलट्या गाडीत बसतोय. एकही पशु स्वास्थ्यासाठी पैसे खर्च करीत नाही जितका आज माणूस पैसा खर्च करतोय, रिझल्ट झिरो आहे.
एक्सरसाइज, व्यायाम, भरपूर लोक समजावतात, हे करा, अमुक करा, तमुक करा, सोपं आहे बोलणं. मी सांगतो, व्यायामानेच जर फायदा झाला असता, रोग निघून गेले असते तर पहिले शेतकरी स्वस्थ असता. पहाटे चार वाजेपासून संध्याकाळच्या सहा सात वाजेपर्यंत शेतामध्ये घाम गाळणारा शेतकरी व्यायामच करू राहिलाय. आपण तर एक दोन तासाचं कौतुक करतो, व्यायाम करतो आम्ही रोज. तो तर दिवसभर करतोय, वर्षानुवर्ष करतोय. पण आज गावागावांमध्ये जाऊन बघा, असं एक तरी शेतकऱ्याचं घर दाखवा ज्याच्या घरामध्ये गोळ्या औषधं नाहीये. प्रत्येक घराघरामध्ये. मग ते तर चांगला व्यायाम करतात, एक्सरसाइज करतात. आज एक्सरसाइज करताना अटॅक येणारे कितीतरी आपण व्हिडिओ पाहतोय. अहो, हे कधी करायचं आहे? व्यायाम कधी करा? पहिले फिट तर व्हा, पहिले फिट व्हा आणि मग फिट राहण्यासाठी व्यायाम करा. आज आपण फिट नाहीये. डॉक्टरही सांगता हलका व्यायाम करा, का? कारण आपण फिट नाहीये. मग फिट होण्याचा रस्ता दुसरा कुठला तरी असेल याचा कधीतरी आपण विचार करतो का? हाच विचार आपल्याला करायचा आहे. मला शंकराचार्यांचा एक, श्रीमदाद्य शंकराचार्यांचा एक श्लोक आठवला. भोगान भुगता वयमेव भुगता, तपो न तपता वयमेव तपता, कालो न यातो वयमेव याता, तृष्णा न जीर्णा वयमेव जीर्णा. आम्ही भोग भोगले नाही, भोगांनीच आम्हाला भोगले. मी जास्त मोठं उदाहरण देत नाही, फक्त चहाचं देतो, ज्यांना चहा आवडतो. मी ज्यावेळेस सांगतो एक पंधरा दिवस तुम्हाला फक्त तुमचा चहा सोडायचा आहे, एक पंधरा दिवस, जास्त नाही बोलत मी. तरी लोक म्हणता आम्हाला होईल का, जमल का? इथंच मी सांगतो का तुम्ही चहाचा उपभोग नाही घेतला, एक दहा रुपयाचा चहा मोठा झाला, तो तुमचा उपभोग घेतोय, तुम्ही लहान झाले. तुम्ही सांगा ना का ही वस्तू मी आज सोडली, भले मी आठ दिवसांनी घेईन पण आज नाही घेणार, तर तुम्ही उपभोग घेताय. म्हणून शंकराचार्य सांगतात का भोग तुम्ही नाही भोगते, भोगच तुम्हाला भोगतात. ते एक पंधरा दिवस नाही सोडू शकत. मी त्याच्यावर अध्यात्मात जात नाही, शेवटचं सांगतो त्याच्यातल्या श्लोकचं, तृष्णा न जीर्णा वयमेव जीर्णा. तृष्णा म्हणजे वासना. आमच्या वासना कमीच नाही झाल्या, आमचं वय वाढत चाललं, तोंडातले दात निघून चालले, आम्ही कवळ्या लावून खाणार पण आम्ही थांबणार नाही. अरे दात काढले म्हणजे आता भगवंत पण सांगतोय का पचवण्यालायक आतडे राहिले नाही, आता जास्तीत जास्त ज्यूसच पी, तरी आपण चावून खाणार. एक कुत्रा जो असतो हाड चघळताना त्याला असं वाटतं का याच्यामध्ये मला गोडवा मिळतोय, ॲक्च्युली त्याच्या टाळूला ते हाड लागून त्याच्यातलं रक्त निघत राहतं आणि त्याचंच रक्त तो पित राहतो. तसं आज आपलं झालेलं आहे, आपल्या वासनांनी आपल्याला जीर्ण करून टाकलेलं आहे, त्या थांबायलाच तयार नाहीये. मी म्हणतो नका थांबवू, पण कुठं कुठं ब्रेक तर लावा, कुठंतरी ब्रेक लावा. म्हणून मी सांगतो का रसाहार काय आहे तर तुमचं खाणं बंद करणार नाहीये, तुम्हाला.